सन्यासी झालो परवा कुणाची भीती नाही आता कुणाची भीती नाही आता कुणाची कळवाचवाता संन्यासी झालो परवा कुणाची संन्यासी झालो मी भरत पुलारे संस्थापक अध्यक्ष पत्नी पीडित पुरुष आश्रम छत्रपती संभाजीनगर आज या ठिकाणी त्याचं कारण असं आहे की आम्ही वर्षानुवर्ष शासनाला सांगतोय का पुरुषांवर देखील अन्याय होतो पुरुषांना देखील सबला करण्याची गरज आहे ज्यावेळेस महिला अबला होती त्या टायमाला त्यांना सबलीकरण करण्यासाठी वेगवेगळे वेगवेगळे -वेग कायदे -वेग बनवले गेले परंतु हा विचार त्यावेळेस केला गेला नाही असं मला वाटतं कारण हा महिला सबलीकरण करण्याच्या चक्करमध्ये पुरुषांना अबला बनवला गेला गेलाय आणि आज खऱ्या अर्थानं पुरुष सबलीकरण करण्याची गरज आहे आम्ही शासनाला सोयीनं सांगितलंय म्हणजे सरळ उभा राहून सांगितलाय सरळ मार्गाने सांगितलं शासनाने ऐकलेलं नाहीये म्हणून आम्ही आज या शीर्षासन केलं आणि ते एक शासनाला एक संकेत आहे की असा आम्ही उलटावून तुम्हाला सांगतोय त्याचं कारण असं की आम्हाला त्रास जो आहे तो आता सरळ राहून चालून आम्हाला तो त्रास असह्य झालेला आहे म्हणून आम्ही आज शीर्षासन करून उलटा होऊन आहे शासनाने ते समजून घ्यावा कारण आमच्या व्यथा आता असह्य होत गेलेला आहे आणि शासनाने जर आमच्या त्या मागण्या आणि आमच्या व्यथा नाही ऐकल्या तर नक्की शासन उलटा व्हायच्या अगोदर त्यांनी त्यांना उलट व्हायचं नसेल तर आमच्या उलट्या झालेल्या मागण्या त्यांनी मान्य करा नाहीतर शासन उलट केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही कारण आता आमची कॅपॅसिटी संपत चाललेली आहे आता किती लोक मारणार आहे आपण एनसीआरबी डाटा जर बघितला तर दिवसेंदिवस आत्महत्या करण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि पुरुष दिन त्या दिवशी पुरुषांसाठी जो पुरुष दिवस आहे तो सगळ्या ठिकाणी साजरा झाला पाहिजे महिलांसाठी झालेला महिला दिन आपण प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये साजरा करतो पण पुरुषांनी काय घोडं मारलं आपण एकीकडे सांगतो का महिला आणि पुरुष सर्व आहे लिंग भेद नाही आर्टिकल चौदा एकवीस त्या टायमाला आर्टिकल चौदा एकवीस जाता कुठं पुरुषांची वेळ आली म्हणजे सगळ्या गोष्टी बाजूला फेकल्या जात्या आणि महिलांना प्राधान्य दिल्या जातं ते या संसाराचे जे दोन चाक आहेत ते दोन्ही चाक चालले पाहिजे आणि चाक जर एक चाक खाली गेला आणि एक वरती गेलं तर नक्कीच कुठेतरी अ वेगळं काहीतरी होईल म्हणून आपली विवाह पद्धत सुद्धा या सगळ्या प्रकारामुळे धोक्यात येत आहे आणि विवाह पद्धत देखील वाचवायची असेल आपलं दरडोई उत्पन्न वाढवायचं असन आणि जर आपल्याला सामान ठेवायचं असेल तर नक्कीच पुरुषांसाठी देखील कायदे बनले पाहिजे आणि महिलाप्रमाणे महिला आयोगाप्रमाणे पुरुष आयोग देखील स्थापन झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे